लोकसभा परिवर्तन रथयात्रेमुळे संदीप शेळके यांना जनतेचा वाढता जनाधार. बुलढाणा जिल्हा प्रगत व्हावा या उद्देशाने संदीप शेळके यांनी बुलढाणा वन मिशनची सुरुवात केली. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली, परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नांसोबत अनेक जनसामान्यांचे प्रश्न आजही प्रलंबित आहेत. त्यामुळे अनेकांच्या तोंडून बुलढाणा हा मागासलेला जिल्हा अशी ओळख आहे. ही ओळख पुसून काढण्यासाठी संदीप शेळके यांनी बुलढाणा वन मिशनची सुरुवात केली असून बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, चिखली, मोताळा, खामगाव असे अनेक तालुके पिंजून काढलेत. यात अनेक जागांवर त्यांचा सत्कार होत असून प्रत्येक सभेला महिला पुरुषांशिवाय शेतकऱ्यांचा जनसागर उमटताना दिसत आहे. मागील पंच्याहत्तर वर्षांपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकही चांगले उद्योग नसून येथील युवक हा पुणे, मुंबई, नागपूरकडे धावताना दिसतो. युवा वर्गाची ही पायपीट संपावी, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव, योग्य साठवणूक मिळावी आणि जर का जनता जनार्दनांनी मला आशीर्वाद दिला तर मी बुलढाणा जिल्ह्याचा मागासलेपणा दूर करणार म्हणजे करणारच, असे वाक्य जेव्हा भाषणामधून बोलतात त्यावेळी शेतकऱ्यांसोबतच जनसामान्यांच्या हृदयामध्ये सुद्धा ते जागा करीत आहेत असं दिसते. तर त्यांच्या या झंझावती दौऱ्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी नेत्यांसोबतच आता इतर नेतेही त्यांची भाषणे ऐकून त्यांच्या पायाखालील जमीन सरकताना दिसू राहिली. सध्या संदीप शेळके यांची संवाद यात्रा संग्रामपूर तालुक्यात असून संग्रामपूर तालुका हा मागासलेला ओळखला जातो. या तालुक्यामध्ये आदिवासी लोकसंख्येचे प्रमाण अधिक असून प्रमुख उदरनिर्वाह शेतीवरच अवलंबून आहे. त्यामुळे संग्रामपूर या तालुक्यामध्ये अनेक शेतकरी नेत्यांचे वर्चस्व वाढताना दिसते. परंतु या नेत्यांनी फक्त आश्वासने देत शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाला आजपर्यंत निर्णायक भूमिका न घेता फक्त शेतकऱ्यांची मतेच घेतली. ही परिस्थिती आता आपल्याला बदलायची आहे असे जेव्हा संदीप शेळके म्हणतात त्यावेळी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून येत आहे. त्यामुळे संग्रामपूर जळगाव जामोद या मतदारसंघातील शेतकरी नेत्यांच्या पायाखालचे सतरंजे सुद्धा सरकत आहे असं चित्र आज रोजी तरी संग्रामपूर तालुक्यामध्ये दिसत आहे. त्यामुळेच असं म्हणावं लागते की संदीप शेळके यांचा वाढता जनाधार आता वाढतच आहे. लोकसभा निवडणुकीची अजून आचारसंहिता लागू आहे तरी सुद्धा संदीप शेळके जनसामान्यांमध्ये जाऊन जी मेहनत घेत आहे ती मेहनत आता रंगात येताना दिसत आहे.
मी वन बुलढाणा मिशन जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे ही चळवळ घेऊन जातो आहे. तुम्ही म्हटलं तर त्या पद्धतीनं कुठलंही विकासाचं काम होऊ शकतं, त्याच्यासाठी फक्त राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून हे काम होऊ शकतं. अनेक छोटे छोटे विषय आहेत जी आमच्या भागामध्ये प्रक्रिया उद्योग असता तर त्या संत्र्याला भाव मिळाला असता. आयात निर्यातीच्या धोरणाबाबत इथल्या राजकारण्यांनी विधानभवनामध्ये, संसदेमध्ये आवाज उठवला असता तर ते काम होऊ शकलं असतं. आताच बघितलं आपण की सामान्य घटकाचे घरकुलाचे विषय आहेत, त्यांचे मानधनाचे विषय आहेत, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचे किंवा जी नुकसान भरपाई झालेली आहे, आपत्तीग्रस्तांचे जे अतिवृष्टी झाली तर ती मदत अजून मिळालेली नाही. अनेक समस्या आहेत. शासन दरबारी जर भांडणारा माणूस असला आणि फक्त भांडून चालत नाही, ते कायदे मंडळ आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं तिथं कायदे तयार होतात आणि सर्वसामान्यांच्या हिताचे कायदे करणारा, त्यांच्यासाठी लढणारा जर माणूस असला तर मला वाटतं की बदल होऊ शकतो. आणि जिल्ह्यामध्ये काय, देशामध्ये अनेक जिल्हे असे आहेत, लोकसभा मतदारसंघ असे आहेत की त्या लोकांनी बदल घडवलेला आहे.